नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार सातशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक चारशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक आठशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक तीन हजार सातशे छप्पन्न क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक एक हजार पाचशे क्विंटल आणि मूर्तिजापूर बाजार समिती आवक नऊशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकोणीस हजार पाचशे सात क्विंटल आणि आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार दोनशे तेहतीस क्विंटल, म्हणजे इथे एक हजार सातशे सव्वीस क्विंटलने आवक आपली कमी वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.